लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ तालुक्यातील उजेड गावात एक अत्यंत संतापजनक घटनेने खळबळ उडाली आहे. एका 52 वर्षीय तरुणाने 9 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी शिरूर अनंतपाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे.
लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ तालुक्यातील उजेड गावातून ही धक्कादायक घटना समोर आली आहे. 2 नोव्हेंबरच्या दुपारच्या सुमारास ही घटना घडली. फिर्यादीच्या माहितीनुसार त्यांची 9 वर्षांची मुलगी हिला मान दुखत असल्याने तिने वडिलांकडून 5 रुपये घेऊन दत्ता मामा नावाच्या व्यक्तीच्या मेडिकल दुकानात गोळी आणण्यासाठी गेली होती. जेव्हा मुलगी सुमारे 2:15च्या सुमारास परतली तेव्हा तिने वडिलांना 15 रुपये दिले. वडिलांनी तिला फक्त 5 रुपये दिल्याचे सांगत उर्वरित 10 रुपये कुठून आणले असे विचारले तेव्हा मुलीने दत्ता मामा यांनी दिल्याचे सांगितले. त्यानंतर वडिलांनी विचारपूस केल्यावर तिने सांगितले ते मन हेलावणारे होते. मुलीने सांगितले दत्ता मामा यांनी तिला झाडू काढायचे आहे असे सांगून मेडिकलच्या वरच्या खोलीत नेले. तिथे तिच्या अंगावरचे कपडे काढून तिच्यावर अत्याचार केला. पीडित मुलीने वेदना होत असल्याचे सांगितल्यावरही आरोपीने दुर्लक्ष केले. घटनेनंतर आरोपीने मुलीला 15 रुपये देऊन घरी पाठविले. या प्रकरणानंतर मुलीच्या वडिलांनी आणि मुलीने तातडीने दत्ता मामा या आरोपीकडे धाव घेतली आणि जाब विचारला. आरोपीने सुरुवातीला नकार दिला, पण मुलीने शेवटी घटना घडलेली जागा दाखवल्यानंतर हा प्रकार उघड झाला. या प्रकरणी शिरूर अनंतपाळ पोलीस ठाण्यामध्ये आरोपी दत्ता चिमन शेट्टे वय वर्ष 52 यांच्या विरुद्ध बलात्कार आणि पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस कारवाई. पोलिसांनी तातडीने सूत्रे हलवत आरोपी दत्ता चिमन शेट्टे याला अटक केली आहे. पीडित मुलीला उपचारासाठी विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय लातूर येथे दाखल करण्यात आले असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.
माझं नाव गायत्री मल्हारी हांडे. माझी मुलगी गोळी आणायला गेली होती मेडिकलला. त्यांनी म्हणले की चल बेटावरी झाडून काढ. रूममध्ये नेले, माझ्या मुलीला दरवाजा लावले आणि म्हणले की इथं झोप. तिनं नग नग म्हणत होती, तरी बी जबरदस्तीने तिने झोपवले आणि झोपून तिची पॅन्ट काढले, त्यांची पॅन्ट काढले, लेकरासोबत झोपले. लेकराला माझ्या बलात्कार केले. लेकरू माझं चिरकत होतं, मामा दुखायलंय, मामा दुखायलंय, तरी पण त्यांनी सोडायला नाही. तर येते वेळेस घरला अजून 15 रुपये देऊन गोळी देऊन पाठवले. माझं लेकरू घरी आलं, सांगतील मम्मी माझं हे दुखायलंय. का झालं बेटा? तर 15 रुपये दिले त्यांनी मला आणि दत्ता मामाने मला दिल्यात 15 रुपये आणि माझ्यासोबत असं केल्यात दत्ता मामानं म्हणून सांगतील. मी गेले तिथं मेडिकलला, विचारले जाऊन की का बाबा असं केलास? मी नाही केलं म्हणला. आणि मी गावातले 4 माणसं बोलून घेऊन बी सांगतील. त्या माणसं म्हणत होते की तू पाया पड आणि त्यांना माफ करावं तुला. मी त्यांचं ऐकणार नाही. मी नीट पोलीस स्टेशनला गेले. आज माझं लेकरू ॲडमिट आहे आणि त्या दिवसापासून रविवारपासून, रविवारी दुपारी 2:30 वाजता घडलेला आहे. त्या दिवसापासून माझं लेकरू इथं दवाखान्यात ॲडमिट आहे. सारखं पोट दुखतंय पोट दुखतंय असंही म्हणत आहे, रडत आहे.
माझ्या लेकराची तब्येत बरोबर नाही, तापीचा आदन आहे. लेकराला माझ्या इथं ॲडमिट केली मी सरकारीमध्ये आणून. माझ्या लेकराची तब्येत बरोबर नाही. 2 वेळेस सोनोग्राफी झाली आहे, एक्सरे झाले, आता लघवी टेस्ट झाले, रक्त टेस्ट झाले. माझ्या लेकराचा रिपोर्ट आले म्हणून मी इथं थांबले. मला उद्या किंवा परवाच्या दिवशी सुट्टी देतो म्हणल्यात, तर ती बी रिपोर्ट नॉर्मल आला तर.
आरोप्याला काय?
आरोप्याला चांगली शिक्षा हो. माझ्या लेकराला जेवढं केलं त्याच्यात बदतर शिक्षा हो. माझ्यासमोर कडक शिक्षा हो आरोप्याला. आरोप्याला सोडायचं नाही.
लोकमाता अहिल्या प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही या पीडित कुटुंबाला भेट दिली. या ठिकाणी अतिशय दुर्दैवी त्या लेकराची अवस्था आहे. मी डॉक्टरांना भेटलो, डॉक्टरांनी देखील सांगितलं की बाबा बलात्कार झालेला आहे, गुन्हा नोंद झालेला आहे, माझ्याकडे FIR आहे. आणि अशी अवस्था आहे की लेकरूला आता ताप आहे, तर बोलायचं देखील त्याला ते भेपान खाल्ले, घाबरले ते लेकरू. अहो एवढं लहान लेकरू करणार काय? आणि असे हरामखोर 52-52 वर्षातील लाजा वाटत नाहीत, वासनांध लोक असे म्हणजे अशा लहान लेकरातील लचके तोडतात. त्यामुळं याच्यामध्ये कुठलंही राजकारण न आणता तेथील ग्रामस्थांनी, तेथील गावातल्या लोकांनी, तालुका जिल्ह्याच्या लोकांनी कसल्याही प्रकारचं राजकारण न आणता त्याला त्या आरोपीला पाठीशी घालू नये आणि घातलं तर याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. आम्ही लोकमाता अहिल्या प्रतिष्ठानच्या वतीने पूर्ण या पीडित कुटुंबाच्या पाठीमागं आहेत, समाजाच्या वतीने पूर्ण आम्ही यांच्या पाठीमागं ताकद लावणार आहेत. यांच्या जर केसला जरी कोणी धक्का लावला तरी आम्ही समाज म्हणून त्यांच्या पाठीमागं आहेत. त्यांना सांगितलं आहे तसं त्यांना धीर दिला आहे, आधार दिला आहे. आता बघूयात आपण पुढे पोलीस कारवाई काय करतात आणि त्याला काय पुढं म्हणजे त्याचं हे प्रोसिजर केले जाते ते. निश्चित अपेक्षा आहेत की पोलीस डिपार्टमेंटकडनं किंवा कायद्याकडनं किंवा सरकारकडनं की याच्यामध्ये कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही आणि कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, एवढं मी तुम्हाला याच्या माध्यमातून मागणी करतो.